विद्या प्रसारिणी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी डॉ.विनय दत्तात्रय वाघमारे यांची निवड झाल्याबद्दल देणं समाजाचं परिवाराच्या वतीने दिनांक 17 डिसेंबर रोजी त्यांचा सत्कार करण्यात आला. यापूर्वी संस्था स्थापनेपासून त्यांचे वडील डॉ.दत्तात्रय वाघमारे हे या संस्थेचे अध्यक्ष होते. त्यांच्या सेवाकार्याचा सन्मान करत त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे या संस्थेने ही जबाबदारी डॉ.विनय वाघमारे यांच्यावर सोपवली. संत तुकाराम महाराज मंदिर येथे या निमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी डॉ.दत्तात्रय वाघमारे, डॉ.शोभाताई वाघमारे, माजी नगराध्यक्ष उत्तमराव कदम, डॉ.द्वारकादास झंवर, डॉ.प्रेमचंद सोनी, डॉ.श्रद्धा वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक देणं समाजाचे परिवाराचे डॉ.गुलाबराव इंगोले यांनी केलं, तर डॉ.हरिभाऊ पाटील, महेश पाटील, राजेश धूत, सोपानराव भुसारे, जगदीश जोगदंड यांनी आपापली मनोगत व्यक्त केली. नवनिर्वाचित अध्यक्ष डॉ.विनय वाघमारे यांनी यावेळी संस्थेने दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याची ग्वाही दिली. कार्यक्रमास प्राध्यापक गोविंदराव कदम, प्रमोद एकलारे, आनंद सेठ अजमेरा, वसंत पामपटवार, विजयकुमार कदम, मुख्याध्यापक DL Umate, Shivsharan Hingne, Nana Bhusare, Satish Takalkar, Navnath Parve, Dilip Mane, हरिभक्तपरायण सोपानकाका बोबडे, सुभाष ओझा, नफीस सेठ थारा, प्रभाकर कोत्तावार, जब्बार सेठ थारा, गोपाळराव भुसारे, नितीन बोबडे, बालासाहेब जाधव, हिराजी भोसले, केशवराव कदम, सुरेश बरकुंटे, नरेश यादव, रवी कदम, विलास हेंडगे आदी मान्यवर उपस्थित होते.